दोन टिकू महत्वाचे आहेत, दोन बाबू, नितीश बाबू, चंद्रा बाबू. या टिकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत. अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली shivsena, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे, त्यांना काही मिळणार नाही. नकली शिवसेनेचे तर 7 खासदार आहेत असं म्हणतात ना, किती आहेत? 8 कसे असतील? तुम्ही सुद्धा EVM सारखं कीर्तिकरांसारखी जागा झापलीत का? 150 करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना praful patel का, ईडी ने जो जब्त किया था 150 करोड़ का, जो दाऊद के साथ नेक्सस लगाया था, तो आपको मंत्री पद क्यों चाहिए? 150 करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया.
मराठीमध्ये ज्या प्रकारे शिंदे गटाला एकच राज्यमंत्रीपद आणि
बघा, काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. हे मोदी सरकार नाही किंवा भाजपचं सरकार नाही. आतापर्यंत मोदींचं सरकार, मोदी तिसरी बार, मोदी गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, सब कुछ मोदी, काल ते चित्र नव्हतं. एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे. दोन टिकू महत्वाचे आहेत, दोन बाबू, नितीश बाबू, चंद्रा बाबू. या टिकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत, व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत. हा, बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली shivsena, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे. अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट इंडिया कंपनी गुजरातने, तर हे तोडून घ्यायला तयार असतील ते स्वतःला तोडून घेत आहेत,
पण Ajit Pawar म्हणतात की आम्ही थांबलो तर आम्हाला कॅबिनेट मंत्री.
त्यांना काही मिळणार नाही. मी सांगतो, त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. जतीनराम मांझीसारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे, बरोबर आहे. या नकली शिवसेनेचे तर 7 खासदार आहेत असं म्हणतात ना, किती आहेत? 8 कसे असतील? तुम्ही सुद्धा EVM सारखं कीर्तिकरांसारखी जागा झापलीत का? आ,
तर कुठं हिनवलं गेलं का ह्या लोकांना अशा प्रकारे?
प्रश्न असा आहे की यांना त्यांची अवकात दाखवली. तुम्ही आमचे आश्रित आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात. नाही, अजित पवारांच्या बाबतीत असं मला समजलं की त्यांनी सांगितलं की आम्ही प्रफुल्ल पटेलाची 150 कोटीची प्रॉपर्टी जी दाऊदशी संबंधित होती ती परत केली. अजून काय पाहिजे? 150 करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना praful patel का, ईडी ने जो जब्त किया था 150 करोड़ का, जो दाऊद के साथ नेक्सस लगाया था, तो आपको मंत्री पद क्यों चाहिए? 150 करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया, आपके सब केसेस पीछे ले लिए, इसलिए मंत्री पद नहीं मिला है. और ये शिंदे गुट का भी यही हाल है की आपके
वापर करून घेतला.
नाही तो ते त्याच्यावरती तेच बोलतो. हे जातात कुठे, त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल, ते तुरुंगात जातील, तो वापस जेल जाना पड़ेगा, वापस praful patel की प्रॉपर्टी जब्त हो जाएगी.